रोमहर्षक लढतीत अंबरनाथ रायझिंगने मारली बाजी. बारावी ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा संपन्न. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लबने गतविजेत्या एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब संघाचा तीन धावांनी पराभव करत महाराष्ट्र माझा सेवा संस्था आयोजित बाराव्या ठाणे प्रीमियर लीग टी ट्वेंटी cricket स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलं आहे. विजयासाठी एकशे पंचवीस धावांचा पाठलाग करणाऱ्या एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब व संघाला एकशे बावीस धावांवरती रोखत अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लबने पहिल्यांदाच विजेतेपदाच्या करंडकावरती नाव कोरत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे रोख बक्षीस मिळवलं आहे. स्पर्धेत सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लबच्या सामन्यातील आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. उपविजेत्या एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब व संघाला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांवरती समाधान मानावे लागले. अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लबने प्रथम फलंदाजी करून मोठे आव्हान उभे करण्याची रणनीती आखली होती. नाणेफेकीचा कौल विरोधात गेल्यावरती अपेक्षेप्रमाणे फलंदाजी करण्याची संधी मिळालेल्या अंबरनाथ क्रिकेट क्लबला पहिला धक्का पहिल्याच चेंडूवरती मिळाला. अंजदीप लाडने सलामीची जोडी फोडत धावांचे खातेही न उघडलेल्या अंबरनाथ क्रिकेट क्लब व संघाला अडचणीत आणले. पण या धक्क्यानंतर श्रीराज घरतने नाबाद पन्नास आणि परीक्षित वळसंगकरने वीस धावा करत संघाला शतकी धावसंख्या उभारून दिली. माफक आव्हानाला सामोरे जाताना अमन खानने बावीस धावांची खेळी करत संघाला आश्वासक सुरुवात करून दिली. पण त्यानंतर थोड्या क्रमाने फलंदाज बाद झाल्याने एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब व संघाची मधली फळी दडपणाखाली आली. माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, युवा नेतृत्व आशुतोष नरेश म्हस्के, निखिल बुरजुडे, नितेश पाटोळे, कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, रुपाली रेपाळे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Madam madam.
मित्रांनो, आपण पारितोषिक वितरण समारंभ पाहतो. समोर यावं. आणि आता मी कर्णधार प्रथमेश महाले यांना व्यासपीठावर बोलवतो आणि टीम ओनर नितीन सरांना. And the time for Champions Trophy. जरा टाळ्या झाला पाहिजे. या वेळेचा विनर अमरनाथ रायझिंग क्रिकेट क्लब. हा मानाचा, सन्मानाचा, अभिमानाचा क्षण सर्व.
क्या बात है, काय सुंदर दृश्य आहे. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव हा कॅश प्राईस आणि मानाचा सन्मानाचा ठाणे प्रीमियर लीग दोन चोवीसचा पर्व बारावाचा हा हा किताब, हा चषक team Amarnath rising cricket club.
Look here, look here.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आता विजयी संघाचा कर्णधार, उपविजयी संघ संघाचा कर्णधार साहिल गोळे. उपविजयी चषक सर्व संघांनी वरती आलं चालेल. Please all team. Runner team Eknath Shinde cricket club two यावेळेचा उपविजयी संघ सीझन ट्वेल्व पर्व बारावाचा.
पुढे ठेवा, पुढे.
पन्नास हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा रोख. अभिनंदन team Eknath Shinde cricket club two.